नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मसालेदार गुळ गुळाची चाय बनवणार आहे. तुमची जर गुळाची चाय फुटत असेल तर माझ्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा, अजिबात फाटणार नाही आहे. आणि चला सरळ आणि सोप्या पद्धतीची आहे, कशी बनवायची, कसं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि घट्टसर मस्त दाटसर मी बनवणार आहे. आणि अगोदर मसाले पण आपण मसालेदार गुळाची चाय बनवणार आहे. अगोदर आपण मसाले भाजून घेऊया, कोणचे कोणचे मी यूज केलेले आहे माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. चला मग आपण मसाले भाजून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली, मस्त कढई गरम झाल्याच्यानंतर मी गॅस स्लो केला आणि त्याच्यामध्ये मसाले टाकले. दोनच्या दोन काड्या दालचिनी टाकली, थोडे त्याच्यामध्ये इलायची टाकली, थोडे मिरे टाकले, थोड्या लवंगा, लवंग आणि मिरे सेम सेम घेतलेले आहे. एक चम्मच बडीशोप टाकली आणि त्याच्यामध्ये जायफळ होतं ना, जायफळ आबडधोबड ठेचायचं आहे आणि ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता सुंठ पण एक तुकडा सुंठेचा घेतलेला आहे, तो पण आबडधोबड ठेचायचा आहे खलबित्यामध्ये आणि तो पण भाजून घ्यायचा आहे. आपल्याला मिक्सरला बारीक करायला होणार नाही म्हणून आवस व्यवस्थित आपल्याला तोडून घ्यायचा आहे, नंतर भाजून घ्यायचा आहे. मग मिक्सरला पटकन असं बारीक होऊन जाते. तुम्हाला किती मसाले बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. मस्त मीडियम गॅसवर
मीडियम गॅसवरती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्याच्यानंतर थंड करायचं आहे, नंतर मिक्सरला बारीक करायचं आहे. तेल टाकलेलं नाही बरं का, तसंच भाजून घेतलं आहे. आता आपले मसाले मीडियम गॅसवरती बघत राहायचे, म्हणजे खाली डागायला नको. मग आता पूर्ण भाजून झालेला आहे. थंड झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. आता थंड झालेला आहे मसाला, मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये असा बारीक करून घेतला व्यवस्थित. आणि तुम्ही असं एका डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला चाय बनवायची तेव्हा तुम्ही बनवून पिऊ शकता आणि स्वाद खूप छान येत होता याचा मसाल्याचा. तुम्ही नक्की असं ट्राय करा. चला आपण आपण चाय बनवायला पण चालू करूया. सगळा डिटेल व्हिडिओ आहे समोर मधामध्ये, स्किप नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा. व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे आणि तुम्ही सहजच एक महिना एवढा यूज करू शकता. थोडं थोडं टाकायचं आहे आणि रोज चाय बनवून प्यायची. चला तर आपण चाय बनवायला सुरुवात करूया.
चला आपण आता चाय उकळायला घेऊ. आता आपण ह्या कपाने मोजून तीन कप पाणी टाकूया, कारण की एक तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार. तीन कप आपण पाणी घेतलेलं आहे मेजरमेंट. आता पाण्याला मस्त उकळी फुटून घेऊ देऊया, नंतर आपल्याला काय टाकायचं ते टाकू. आता मस्त पाण्याला उकळी आली. आता आपल्याला दोन चम्मच चायपत्ती टाकून देऊया त्याच्यामध्ये. आता उकळी आलेली आहे परत मस्त. आता ठेचलेली थोडं आलं टाकूया, ते पण चांगलं उकळून घेऊया. आणि आपल्याला गूळ सर्वात शेवटी घालायचा आहे, त्याच्यामुळं हे चांगलं उकळून घेऊ व्यवस्थित. नंतर आपण आता त्याच्यामध्ये दूध घालूया. आता आपण याच्यामध्ये तीन तीन कप हे टाकलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे, तीन कप पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला दोन कप त्याच्यामध्ये दूध ॲड करूया. जास्त मस्त घट्ट पण बनते, जास्त पातळ पण बनत नाही. हे मेजरमेंट तुम्ही यूज करा. यूज केलं तर पद्धतशीर व्यवस्थित आपली चाय घेत चाय बनते. आता मी दूध पण गरम केलेलं आहे. गरम गरम थोडं म्हणजे पाच मिनटं झालेले गरम करून आता आपण दूध घालूया. दोन कप दूध घालायचं आहे त्याच्यामध्ये. आता मस्त कडून घेऊया आपली चहा व्यवस्थित. थोडी साय पडली दुधामध्ये. आता चायला मस्त उकळा आलाय. आता आपण बनवलेला मसाला त्याच्यामध्ये ॲड करूया. ते पण मस्त व्यवस्थित कडून घेऊया आपण. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुगंध खूप छान यायला लागला चहाचा आपल्या. आणि गुळाची चहा ह्या पद्धतीने बनवली ना अजिबात फाटणार नाही आहे. व्यवस्थित आता पाच मिनटं आपल्याला उकळून घेऊया, कारण की आपल्याला मसाले ॲड केलेत ना आत्ताच, त्याच्यामुळं मसाले त्याच्यात चव उतरली पाहिजे मसाल्याची. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला गूळ घालायचा आहे. व्यवस्थित असा ढवळत राहायचा आहे. गूळ आता मी किसून घेतलेला आहे, व्यवस्थित बारीक पावडर केलेली. आता तुम्ही कसं गोड खाता त्याच्यानुसार ॲड करा. आता उकळी आली मस्त. उकळी आल्याच्यानंतर आपण दोन मिनटं चांगलं उकळू देऊ, नंतर आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया. आता चाय मस्त उकळली आपली, मसाले वगैरे त्याचा सगळं फ्लेवर उतरला. गॅस मी स्लो केलेला आहे. आता बघू शकता गॅस बंद वगैरे करायचा नाही आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही कसं खाता त्याच्यानुसार गोड ॲड करा. मी तीन चम्मच गूळ ॲड करणार आहे. आणि मस्त आता एक चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला. आता फिरवायचं वगैरे काहीच नाही, चांगलं कडू द्यायचं, नंतर आपण फिरवायचं. आता चायला आपल्या व्यवस्थित उकळा आलाय. आता बघू आपण, गूळ पण मस्त विरघळून गेलेला आहे. बघा मस्त बनलेली आहे दाटसर चाय आणि अजिबात फाटलेली पण नाही आहे, बघू शकता. चहा व्यवस्थित कडलेली आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त उकळी आलेली आहे चायला.
चायला मस्त उकळी येऊन घ्यायची आणि मस्त सर्व करायची, मस्त एन्जॉय करायचा. आता मी तर रोज डेली गुळाची चायच बनवून पिते. तुम्ही पण अशी मस्त स्वादिष्ट खमंग आणि चवदार मस्त मसालेदार तुम्ही बाहेर कशी भेटती हॉटेलमध्ये, हॉटेलसारखी घरच्या घरी सहजच बनवू शकता. गुळाची चाय अजिबात फुटणार नाही, अशा पद्धतीने बनवा. आणि गूळ मस्त व्यवस्थित बारीक करून टाकायचा त्याच्यामध्ये, मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. चला आता आम्ही मस्त गुळाची चाय, इकडं भरपूर असा पाऊस पडत होता, मस्त सगळ्या जणांनी चाय घेतली आणि मस्त एन्जॉय केलं. गुळाची चाय मुलांना पण दिली, माझी मुलं पेत नाही आहे. चला भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ध व्हिडिओ बघितल्याबद्दल.